ढेकूण घालवण्यासाठी घरात केलेलं पेस्ट कंट्रोल दोघांच्या जीवावर बेतलं. ही बातमी आहे पुण्यातून. पुण्याच्या भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली. पुण्यातील एका महाविद्यालयाच्या कॅन्टीनमध्ये हे दोन तरुण काम करत होते. हॉटेल मालकानंच त्यांना राहण्यासाठी एक खोली दिली होती. या खोलीत ढेकूण झाल्यानं तीन दिवसांपूर्वी पेस्ट कंट्रोल करण्यात आलं होतं. त्यानंतर ते तीन दिवस एका मित्राच्या घरी जाऊन राहिले होते. मंगळवारी रात्री ते परत आपल्या खोलीवर आले. दरम्यान बुधवारी बराच वेळ झाला तरी कामावर न आल्यानं कॅन्टीन मॅनेजरनं त्यांच्या खोलीवर येऊन पाहिलं असता दरवाजा आतून बंद होता. खिडकीतून पाहिलं असता दोघंही झोपले असल्याचं दिसून आलं. त्यानंतर कॅन्टीन मॅनेजरनं दरवाजा तोडून आत प्रवेश केला आणि दोघांनाही रुग्णालयात दाखल केलं. तपासणीअंती डॉक्टरांनी दोघांनाही मृत घोषित केलं.
त्यांना निश्चित मरण कशामुळे आलेलं आहे त्यासाठी त्यांच्या मयत प्रेत ही ससून हॉस्पिटल पुणे या ठिकाणी पोस्टमार्टमकरता पाठवण्यात आलेले आहेत. थोड्याच वेळात पोस्टमार्टम झाल्यानंतर डॉक्टरांचा जो रिपोर्ट येईल त्याप्रमाणे पोलीस पुढची कारवाई करणार आहेत.